श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण रामरक्षेबद्दल थोडं पाहू. रामरक्षा म्हणा. रोजच्या जीवनातील कुठल्याही प्रहरी रामरक्षा म्हटली तरी प्रचंड प्रमाणात ऊर्जा तयार होते. जी स्पंदने रामरक्षेतून जागृत होतात ती दाखवण्यासाठी कुठलाही चष्मा किंवा भिंग उपलब्ध नाही, परंतु स्वनाभू या एकमेव साधनातून याची प्रचिती होते. एकटे घरात तुम्ही एकटे आहात, रामरक्षा म्हणा. कुणी आजारी आहे त्याच्या बाजूला बसून रामरक्षा म्हणा. प्रवासात आहात, रामरक्षा म्हणा. रस्त्यावरून एकटे जात आहात, रामरक्षा म्हणा. पहिल्यांदाच प्रेझेंटेशन देणार आहात, रामरक्षा म्हणा. नवीन देशात अनोळखी लोकांच्यात आहात, रामरक्षा म्हणा. कुठल्याही संकटात असाल, फारच निगेटिव्ह वाटतंय, आपल्याला आवडत्या व्यक्तीशी भांडण झालंय, खूप वाईट वाटतंय, रडायला येतंय, एकटं वाटतंय, रामरक्षा म्हणा. कुठल्याही प्रकारचं डिप्रेशन तुम्हाला कधीच येणार नाही. आत्महत्येचे विचार मनाला शिवणारही नाही आहेत. आस्तिक असाल, नास्तिक असाल तरीही रामरक्षा म्हणा. देवावर नसेल विश्वास पण रामरक्षेवर ठेवा. मोबाईलवर ऐकत असाल तरीही तोंडाने म्हणा. चार चौघात असाल तरीही मध्यमतेतून म्हणा. रामरक्षा असाच एक रामबाण उपाय आहे जो तुमचे बारा कधीच वाजू देणार नाही. पटलं असेल तर आजपासून अनुभव घ्यायला सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ.